जिल्हा बँकेच्या विभागीय शाखेच्या नव्या इमारतीचा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न. शिराळा येथील सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विभागीय शाखेच्या नव्या इमारतीचा उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झाला. या सोहळ्यास आमदार जयंतराव पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांच्यासमवेत बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक, उपाध्यक्षा श्रीमती जयश्रीताई पाटील तसेच संचालक मंडळ व पदाधिकारी उपस्थित होते. राज्यातील पाच प्रमुख सहकारी बँकांपैकी एक असलेली सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून आपले कार्य उत्तम पद्धतीने करीत आहे. मागील वर्षी जिल्ह्यात दुष्काळ असताना सुद्धा बँकेच्या ठेवीत तब्बल एक हजार कोटींची वाढ झाली ही नक्कीच गौरवास्पद बाब असल्याचे यावेळी मान्यवरांनी नमूद केले. झपाट्याने विस्तार करीत असलेली जिल्हा बँक पुढेही अशीच प्रगती करीत राहो हीच सदिच्छा सर्वांनी दिल्या. या उद्घाटन सोहळ्यासाठी माजी मंत्री जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आमदार मानसिंगराव नाईक, व्हाईस चेअरमन जयश्रीताई पाटील, संचालक वैभव शिंदे, संग्राम देशमुख, बाळासाहेब पाटील यांच्यासह इतर संचालक आणि बहुसंख्य सभासद उपस्थित होते.